Ranjeet Nimbalkar खून प्रकरणामध्ये आपण आतापर्यंत जे अपडेट घेतले आता ते अपडेट आतापर्यंत तंतोतंत सगळ्या बरोबर. सगळ्यात महत्त्वाचं तंतोतंत याच्यासाठी की आपण कायद्याच्या बाहेर जाऊन कोणतीही अपडेट सांगितलेली नाहीये किंवा कुठलंही भाकीत पण केलेलं नाहीये. एक गोष्ट निश्चित आहे की आतापर्यंतच्या सगळ्या अपडेट आपण ज्या कोर्टात घडल्या, ज्या पोलीस स्टेशनमध्ये घडल्या, ज्या कायदेशीर प्रक्रिया घडल्या, ह्या सगळ्या आपण जशाच्या तशा पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय आणि आजपर्यंत तो केलेला आहे. इथून पुढेही तो तसाच प्रयत्न असेल. सगळ्यात महत्त्वाचं की रणजीत निंबाळकर खून प्रकरणामध्ये गौतम काकडे यांनी हायकोर्टमध्ये जामीन अर्ज ठेवलेला होता आणि तो 23 तारखेला माघारी घेण्यात आला. ज्या दिवशी अर्ज माघारी घेण्यात आला त्या दिवशी आपण लगेचच त्याची अपडेट देणारा व्हिडिओ बनवलेला होता. मात्र त्याच्यानंतर आपल्याला एक गोष्ट समोर आलेली होती की त्या दिवशी जी हायकोर्टाची ऑर्डर आहे या जामिनाची ती आपल्या हातात नव्हती आणि आता ती ऑर्डर जी आहे ती आपल्याला मिळालेली आहे. त्याच्यामुळं या ऑर्डरमध्ये अतिशय काही महत्त्वाची गोष्ट मेन्शन केलेली आहे. या ऑर्डरमध्ये नेमकं कोणाला त्याच्यामध्ये काय बेनिफिट होणार आहे का, त्याच्यातली कायदेशीर काय प्रक्रिया चालणार आहे, हे सगळं मी आता तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. नमस्कार, मी आहे मच्छिंद्र टिंगरे आणि तुम्ही पाहताय Crime Facts. तर सर्वांना सुरुवातीलाच विनंती, ह्या व्हिडिओची सुरुवात करत असताना खरं तर आपण हे Crime Facts म्हणजे आपण प्रत्येक क्राईमची जी सत्यता आहे ती पडताळण्याचा आणि त्याच्यावरती विश्लेषण करण्यासाठीचं हे यूट्यूब चॅनल सुरू केलेलं आहे. सुरुवातीलाच विनंती आहे की आपण जर हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की आधी आणि आता लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. ऑलवरती क्लिक करा म्हणजे आमच्या सगळ्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील. अधिकचा वेळ न घेता मुद्द्यावरती येतो की रणजीत निंबाळकर खून प्रकरणामध्ये मुख्य आरोपी असलेले गौतम काकडे यांनी ज्यावेळेस हायकोर्टामध्ये जामीन ठेवलेला होता त्याच्यामध्ये 23 तारखेला शेवटची सुनावणी झाली. आता शेवटची सुनावणी झाली त्यावेळेस आरोपीच्या बाजूने आणि फिर्यादीच्या बाजूने दोन्ही बाजूने आर्ग्युमेंट झालेलं होतं. दोन्ही बाजूने आपापल्या पद्धतीने तिथं दावा करण्यात आलेला होता. त्यानंतर आपल्याला संध्याकाळी जी माहिती मिळाली ती प्राथमिक माहिती मिळाली, त्याच्यामध्ये अशी मिळाली होती की गौतम काकडे यांचा जामिनाचा अर्ज काढून घेण्यात आलेला आहे. आता तो का काढून घेण्यात आलेला आहे तर हे ऑर्डरमध्ये स्पष्ट होतं, जी हायकोर्टाची ऑर्डर झालेली आहे याच्यामध्ये स्पष्ट होतं. हायकोर्टाने सरळ सरळ याच्यामध्ये स्पष्टपणे म्हटलेलं आहे की म्हणजे थोडक्यात असं की आत्ता लगेच जामीन देता येणार नाही किंवा तो जामीन मंजूर होणार नाही, पण तुम्हाला टाइम ऑफ पिरियड म्हणजे बॉन्ड दिला जातो की एवढ्या कालावधीमध्ये मेहरबान सेशन कोर्टाने त्याची केस चालू करायची आणि त्या केसमध्ये काय घडलेलं आहे त्याचे साक्षी पुरावे तपासायचे आणि या गुन्ह्याचा निकाल द्यायचा. त्याच्यासाठी टाइम बॉन्ड दिलेला आहे, तो आहे 9 महिन्यांचा. आता हा 9 महिन्यांचा टाइम बॉन्ड तशा अर्थानं अत्यंत महत्त्वाचा पण आहे आणि दुसरी बाजू पण त्याला आहे. महत्त्वाचा याच्यासाठी आहे की कमी वेळामध्ये निकाल लागू शकतो, पण सध्या कोर्टांच्या कामकाजाची जी परिस्थिती पाहिली किंवा कोर्टाकडे असलेला लोड जर पाहिला तर सध्याच्या परिस्थितीमध्ये कुठल्याही परिस्थितीत 9 महिन्यामध्ये ह्या केसचा निकाल लागू शकत नाही आणि त्यावेळेस हा टाइम बॉन्ड संपतो आणि हा टाइम बॉन्ड संपल्याच्या नंतर आरोपीला पुन्हा एकदा जामीन अर्ज हायकोर्टामध्ये दाखल करण्याची मुभा या ऑर्डरमध्ये मेन्शन केलेली आहे, दिलेली आहे. म्हणजे काय, जर 9 महिन्यामध्ये सेशन कोर्टामध्ये या केसचा निकाल जर लागला नाही तर आरोपी हे उच्च न्यायालयामध्ये जामीन अर्ज करू शकतात. मग 9 महिन्यानंतर यांना जामीन भेटतो का? पहिली गोष्ट. आता इथून पुढे 9 महिने ज्या वेळेस हा टाइम बॉन्ड दिलेला आहे याचा अर्थ एक आरोपीला इथून पुढे 9 महिने सुप्रीम कोर्टातही जाता येणार नाही आणि इथंही जामीन अर्ज करता येणार नाही. म्हणजे एक गोष्ट क्लिअर आहे की इथून पुढं 9 महिने कुठलंही अपडेट याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळणार नाही की जामिनामध्ये. दुसरी गोष्ट, या टाइम बॉन्डचा कधी कधी आरोपींना सुद्धा फायदा होतो. आता होतं काय की 9 महिन्यानंतर जर निकाल लागला नाही तर आरोपींचे वकील परत एकदा कोर्टात अर्ज दाखल करतील आणि मेहरबान हायकोर्टानं टाइम बॉन्ड दिल्यानंतर सुद्धा खाली कामकाज चालू झालेलं नाही किंवा खाली कोर्टामध्ये त्याचा निकाल लागलेला नाही, या गोष्टीवरती, या मुद्द्यावरती पुन्हा एकदा जामीन अर्ज मांडला जाऊ शकतो. आता जामीन अर्ज 9 महिन्यानंतर मांडल्याच्या नंतर जामीन होईल का, तर त्याचीही तशी शक्यता माझ्या माहितीप्रमाणे तशी शक्यता नाही. त्याचं कारण असं की हा फायरिंग मर्डर आहे. फायरिंग मर्डरमध्ये बहुधा मुख्य आरोपींना जामीन होत नाही हे आतापर्यंत बऱ्याच केसेसमध्ये निष्पन्न झालेलं आहे, समोर आलेलं आहे. त्याच्यामुळं फायरिंग मर्डर असल्यामुळं त्याची शिक्षेची पण तरतूद खूप मोठी असते आणि मग कोर्ट अशा पद्धतीनं त्यात पॉलिटिकल इन्फ्लुअन्स होऊ शकतो, राजकीय हस्तक्षेप होऊ शकतो, कारण संबंधित आरोपी जे आहेत हे राजकारणाशी निगडीत आहेत असा दावा फिर्यादी करून केला जाऊ शकतो. म्हणजे त्यावेळेस आर्ग्युमेंट आपण नक्कीच दरवेळेस हेच आर्ग्युमेंट बघत असतो की हा दावा केला जातो. मग याचा विषय येतो कुठं फिरून, तर ज्या वेळेस 9 महिन्यानंतर जामीन अर्ज मांडला जाईल त्यावेळेस सुद्धा जामीन होईल का नाही याची शाश्वती नाही. पुन्हा एकदा कोर्ट टाइम बॉन्ड देऊ शकतं की अजून 4 महिने, 6 महिने, 9 महिने या कालावधीमध्ये मेहरबान सेशन कोर्टानं या केसचा निकाल लावावा आणि काय असेल त्या आरोपींना, म्हणजे ते दोषी असतील तर शिक्षा द्यावी आणि दोषी नसतील तर निर्दोष सोडावा. अशा प्रकारचे म्हणजे थोडक्यात ट्रायल चालू करा, या केसची ट्रायल चालू करा असे हायकोर्टानं आदेश दिलेले आहेत. आता बारामतीमध्ये या निकालानंतर याची ट्रायल कधी सुरू होते, याच्यामध्ये साक्षी पुरावे कधी तपासले जातात, साक्षीदार कधी तपासले जातात हे आपल्याला पाहावं लागणार आहे. साक्षीदार तपासण्यासाठी ज्यावेळेस सुरुवात होईल त्यावेळेस आपण प्रत्येक गोष्टीची अपडेट घेत राहू आणि ते तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. तुर्तास जी आपल्याला मुंबई उच्च न्यायालयातून जी ऑर्डर मिळाली होती त्या ऑर्डरमध्ये ज्या काही गोष्टी मेन्शन केलेल्या होत्या त्या महत्त्वाच्या होत्या आणि त्याच्या मागचं थोडीशी कायदेशीर बाजू माझ्या पद्धतीने मी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. या व्हिडिओबद्दल तुम्हाला देखील काय वाटतं नक्की कमेंट करून व्यक्त व्हा आणि पुन्हा एकदा विनंती, आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.